माझं नाव तुषार शिवाजी मोकाट, राहणार बोराळे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
किती दिवसापासून मला कॉल करत होते तुम्ही?
मी जवळजवळ यांना 15 दिवसापूर्वी कॉल केला होता. 15 दिवसापासून त्यांना रोज कॉल करायचो, तर ते त्यांना वेळ नसल्यामुळं त्यांना आज वेळ भेटला आणि ते
पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण कोळपेवाडी ते बोराळे म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये आपण पॉईंट देण्यासाठी आलेलो आहे. तर मला बऱ्याच जणांची इच्छा होती, बऱ्याच जणांची इच्छा होती की तुम्ही सर लाईव्ह जागेवर जाऊन तुम्ही पॉईंट दाखवा. तर आपण आता लाईव्ह तुम्हाला पॉईंट दाखवणार आहे. व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, बऱ्याच जणांची इच्छा होती की ग्राउंड लेवलला जाऊन चेक, मग तुम्ही ग्राउंड लेवलला येऊन तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. क्रॉस कसा काढता हा पण मेसेज आलेला होता. एक लाईन भेटलेली मित्रांनो इथं. नाही काही नाही. लोड लाईन चेक करून घेत होतो. एक लाईन सापडली, त्याला क्रॉस चेक करू आपण. इथून इकडे झालेली. एक लाईन हे भेटलेलं आपल्याला, एक लाईन भेटली, त्याला आपण आता क्रॉस लाईन शोधतोय. त्याच्या एक 1.5-2 फुटापासून आपण त्या अंतराहून लांब चालतोय.
हा. कोणता पाटा? हा. माझ्याकडे नाही ना नंबर.
एक लाईन भेटली पण अर्धा इंचाची,
हा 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 हा. विचारा.
अर्धा इंचापेक्षा जास्त पाणी नाही तिला.
चालेल चालेल चालेल, विचार.
लोड लाईन आहे. सो इथं दोन लाईनी सापडल्या आपल्याला, पण ही ना थोडी कमजोर वाटली मला.
काय रे? हा चालू आहे, करतो नंतर नंतर
स्पीड नाही स्पीड नाही दिली एवढं.
नंतर करतो का?
असू दे.
उभी लाईन आहे का ती डायरेक्ट?
हो,
ती आता लागली ती डायरेक्ट सरळ लाईन है ना?
सरळ. हां, पावडर आणावं लागेल थोडं, काढतं.
हा ना, हे हे एवढं काढावं लागेल फक्त. पॉईंट फायनल झालेला आहे इथं. आता मी त्यांना ते काँग्रेस काढायला लावलं. याच्यानंतर मला बऱ्याच जणांचे कॉल होते की सर तुम्ही ग्राउंड लेवलला जाऊन आम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवा का पाणी कसं चेक करता. तर आपण अशा पद्धतीने पाणी चेक करतो. तांब्याची तार, लोखंडी तार, लिंबाची काडी आणि नारळ या चार गोष्टी पाणी चेक करतो आणि पॉईंट फायनल करतो. तर आत्ता इथला पॉईंट आपला फायनल झालेला आहे. त्याच्यानंतर आपण तुम्हाला क्रॉस कसा निघतो हे दाखवण्याचा प्रयत्न मी इथं करणार आहे, कारण आता आपण शेतात असल्यामुळे तुम्हाला पक्क लाईव्ह दाखवता येणार नाही, तरी पण मी प्रयत्न करणार तुम्हाला क्रॉस दाखवण्याचा. कारण एक 2-3 कॉल होते मला की लाईव्ह दाखवा सर, क्रॉस कसा काढता. तर अशा पद्धतीने क्रॉस निघतो. तरी डिटेल व्हिडिओ तुम्हाला नंतर दाखवेन मी, आणि जेव्हा डिटेल व्हिडिओ येईन त्याच्यात आपण एकदम डिटेल सांगण्याचा प्रयत्न करणार तुम्हाला. सध्या त्यांचं पॉईंट फायनल झालं आहे. मित्रांनो, शिमला किंग तुषार भाऊ मोकाट असं त्यांच्या गावात त्यांची ओळख आहे. शिमल्याची फार सुंदर शेती त्यांची. मी शेवट व्हिडिओ टाकणार आहे. आणि बोराळे या गावात खूप सुंदर पद्धतीने ती शेती करतात आणि एक्सपोर्ट हा माल त्यांचा जातो. त्याच्यानंतर आपण तुम्हाला क्रॉस कसा काढता तुम्हाला हे दाखवणार आहे. आणि शेडनेटमध्ये त्यांनी ती शिमला केलेली, थोडे पाणी कमी पडल्यामुळं आपल्याला त्यांना बोर पॉईंट द्यावा लागला. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी त्यांचा पॉईंट फायनल झालेला आहे आणि अशा पद्धतीनं आपण त्यांना पूर्ण क्षेत्रात फिरून आपल्याला दोन धारा म्हणजे सापडलेलं आहे. त्याच्यात तिसरा क्रॉस पण निघन मला एवढं कळतं. आणि ह्या पद्धतीनं आपण लाईन चेक करून घ्यायची. आता पहिली उत्तर दक्षिण लाईन चेक करू, त्याच्यानंतर पूर्व पश्चिम चेक करू. म्हणजे दोन क्रॉस असे भेटले. आता ही उत्तर दक्षिण लाईन आपल्याला भेटलेली. तर ह्या पद्धतीनं उत्तर दक्षिण लाईन आपल्याला निघाली. पॉईंट फायनल झाला. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतोय, उत्तर दक्षिण लाईन निघाली, त्याच्याच खेटून आपल्याला रिचेक करतोय परत मी, त्याच्याच खेटून परत आपल्याला पूर्व पश्चिम चेक करून घ्यायची. ही रेख चेक झाली. याच्यानंतर एक त्याच्यात अर्धा फूट सोडून आपण ही पूर्व पश्चिम लाईन चेक करून घ्यायची. तर पूर्व पश्चिम पण आपल्याला भेटलेली आहे. तर 2 इंचा क्रॉस इथं तयार झाला आणि सेंटर याच्यानंतर काढल्या जाईल.
दिशा पाहतोय मी. पुन्हा एकदा रिचेक करतोय मी. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर तर चेक झालीच आहे. तर अशा पद्धतीने क्रॉस निघालेला आहे. हा दोन्हींचा क्रॉस झाला. रांगोळी आणली नाही त्याच्यामुळं तो थोडा तो अभाव मला भासतोय, पण मी डिटेल व्हिडिओ तुम्हाला नंतर देणार आहे.
म्हणजे चौथा क्रॉस मग तिसरा.
माळ. माळ.
हो फुटलो. मित्रांनो, मी उगाचच नाही म्हटलो तुम्हाला शिमलाचं किंग, तर तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह प्लॉट पण दाखवतो त्यांचा. ते आम्हाला त्यांच्या प्लॉटमध्ये पण घेऊन आले ते. आणि <laughs> हा ना, शिमलाची साईज पण बघा, साईज पण दाखवतो तुम्हाला शिमलाची.
शिमलाची साईज बघा.
आणि खरंच पाण्याची गरज होती त्यांना. तर ही बघा शिमलाची साईज बघा कशी आहे त्यांची.
एक नंबर क्वालिटी नाशिक एक्सपोर्टसाठी.
मीच अशा प्लॉटमध्ये पहिल्यांदा आलो शिमलाच्या. आपल्याकडं असं अशा दोऱ्या बांधलेल्या राहतं ना, शेटच्या प्लॉटमध्ये फर्स्ट टाईम आलो आहे. याच्या आधी एकदा बघितला होता, पण हा आता एकदा बघतो.
2 इंच. आता इकडे शिमलामध्ये आलो.
छोटा ट्रॅक्टर पण मध्ये येतो मस्त. आता मार्केटला जाण्यासाठी शिमला पण त्यांनी तोडलेलं आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि नक्कीच कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.